व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री सन्माननीय दीपकजी केसरकर साहेब शिवसेनेचे सन्माननीय मोरे साहेब सन्माननीय सचिनजी वालालकर साहेब व्यासपीठावर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्माननीय नागेश गावडेजी सर्व उमेदवार आणि व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर समोर उपस्थित बंधू भगिनी माफ करा व्यासपीठावर सगळ्यांची नावं घेत नाही पण इथे आल्यानंतर जेव्हा सचिन वालवकरजींचं भाषण सुरू होतं तेव्हा मी आपण जो हा काही कामाचा विकास कामांचा कार्य अहवाल दिला आहे तो मी वाचत होतो साहेब असा विकासाचा अहवाल मी रत्नागिरीत देखील काम करतो आणि उदयजी सामंत यांची माफी मागून सांगतो की असा कार्य अहवाल मी ना सिंधुदुर्गात बघितला ना मी रत्नागिरीत बघितला कारण का प्रत्येक प्रभागामध्ये कोट्यावधी रुपये आलेले आहेत आपण माहीत नाही आपल्यापैकी किती लोकांनी बघितलं आहे आणि नुसतं एवढे कोटी रुपये आलेत हे सांगून ते थांबलेले नाहीत तर खाली कुठे कुठे आलेत कुठल्या हेड खाली आलेत कसे आलेत हे साहेब मी वेंगुर्लात आल्यावर बघितलं म्हणून प्रथमच तुमचं मी विशेष कौतुक करतो की एवढा डिटेल एवढा डिटेल तुम्ही लोकांसाठी तुम्ही इकडे उपलब्ध करून दिला आता ह्याची कॉपी मी साहेब मालवणला करू ना कारण का करावीच लागणार एवढा विकासाचा निधी मी इतर कुठेही मी आज सगळीकडे प्रचाराला जातो पण सगळीकडे प्रचाराला जात असताना विकासाचं मॉडेल कसं असतं आम्ही जरी प्रचाराला इकडे आलो असलो तरी आमची एक भायरून नजर असते एक वर्दून नजर असते की वेंगुर्ल्यात काय काय होत आहे सावंतवाडीत काय काय होत आहे आम्हाला असं वाटायचं वालालकर साहेब कि हे एकच कोणतरी माणूस करतोय कारण का पब्लिसिटी त्यांची झाली नंतर मला कळलं ते तुमचे मित्र होते मित्रासाठी तुम्ही काय काय केलं तो मला आता तुम्ही मित्र समजा कारण का एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण मित्रासाठी हे सगळं उभं करू शकता केसरकर साहेबांचा आशीर्वाद आहे शंभर टक्के बरोबर आहे पण ज्या पोटतिडकीने तुम्ही मनोगत तुमचं इथे व्यक्त करत होतात मी ऐकत होतो एक क्लासमधला जसा एक टीचर असतो ना प्रत्येक गोष्ट खणकावून सांगणं समजवणं कारण का ती तुमची तिडक ही तुमच्या शब्दातून तुम बाहेर पडत होती आणि आम्हाला बाहेरून जे काय वाटत होतो हा सगळा जो काय विकासाचा आराखडा आहे सगळा जो काही विकासाचा मॉडेल आहे हा अमुक अमुक व्यक्तींनी ठेवलेला आहे आणि नंतर आमदार झाल्यानंतर मला कळलं की ते फक्त नामदारी होते खरे करणारे हे दोघं होते हे मला आमदार झाल्यानंतर कळलं काय मस्त मार्केटिंग आहे हो शिकलं पाहिजे करताय कोण आणि खाताय कोण खरी मेहनत त्या मंत्रालयामध्ये कोणाचं नाव चालतं तर सन्मानित दीपकजी केसरकर साहेबांचं नाव चालतं आणि त्याच्यामध्ये त्याच्या खालोखाल मेहनत कोण करतोय तिथे तासन तास कोण खस्ता खातोय तासन तास मंत्र्यांना कोण भेटतोय कोण सचिवांची ओळख काढतोय ते वालावलकर इकडे बसले त्यांना सांगावं लागतंय की हे सगळं मी उभं केलं हे तुम्ही फक्त आता मलाही खातायत हे आज सांगावं लागतं हे दुर्दैव आहे पण आम्हाला तेच वाटत होत पण आज वर्षभरामध्ये मला कळलं मी सचिनजी आणि केसरकर साहेबांच्या जवळ आल्यानंतर कळलं की खरे सूत्रधार सन्मान्य केसरकर साहेब आहेत ओ त्यांच्या वजनामुळे त्यांच्या नावामुळे ते सचिवांना जे बोलतात जे मंत्र्यांना बोलतात त्याच्यामुळे हे सगळं घडू शकलं नाही तर साध्या सुध्या माणसाचं ते काम हो मंत्रालय हाताळलं <laughs> मी काल परवा सावंतवाडीच्या मीटिंग मध्ये पण केसरकर साहेबांचं नाव घेतलं ते असे स्वभाव आणि शांत पण रिझल्ट रिझल्ट देणारे आम्ही एका मध्ये होतो एम एस सी कुठली तरी एक मिटिंग होती ते फक्त चार वाक्य बोलले त्या चार वाक्यांचा इफेक्ट असा झाला की त्या सचिवांना आम्ही एवढे सगळे जे काय बोलत होतो ते तर कळलंच पण त्यांचे चार वाक्य अगोदर कळले कारण की त्यांच्या नावात वजन आहे त्यांना समोर कळलं की हे करावं लागेल अशी व्यक्ती आपल्याला आमदार म्हणून लाभलेली आहे नागेश गावडे आपण फोन करता किती पाच वाजता आपण फोन केला आमचे सहकारी सुनील डोबळे मी अनेक दिवसानंतर आपल्याला इथे भेटलो माफ करा मी आपलं नाव घेतलं नाही <coughs> नागेशजी गावडे नाही पिंटू आता नाही आता तुम्ही नागेश गावडे <laughs> नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही उभे आहात लक्षात ठेवा हे विसरू नका जशी तुमची पर्सनॅलिटी भारदस्त आहे ना ती नगरपालिका तुम्हाला तशीच फार दस्त चालवायला लागेल तशी भारत चालवायला लागेल आता ठीक आहे तुमचं नाव पिंटू असेल पण मी तुम्हाला नागेश गावडेच म्हणणार नावामध्ये वजन पाहिजे लक्षात ठेवा इथे हे सगळे प्रस्ताव हो तुम्ही नगराध्यक्ष झाल्यानंतर जे वरती पाठवाल जे आमच्याकडे पाठवाल केसरकर साहेब त्यांना कोणाची गरज नाही पण तुमचा भाऊ पण बाजूला उभा आहे लक्षात ठेवा बाजूला लागून माझा मतदारसंघ आहे कधी फोन करा जसं त्यांना पाच वाजता करा मला संध्याकाळी पाच वाजता केला तरी चालेल पण मला नक्की आठवण करा की आपल्याला कसं आहे राणे म्हणजे तुम्हाला माहिती आहे कशासाठी फोन येतात तुम्ही कधीही करा बाकी सगळ्या कामांसाठी केसरकर साहेब आहेत पण काही निवडक कामासाठी निलेश राणे आणि तुम्ही एवढं सुंदर भाषण केलं मनापासून भाषण केलं पण बीजेपी मध्ये तुम्ही दहा वर्ष होतात हे मला कळलंच नाही कारण का चांगल्या लोकांना तिकडे किंमत नाही खरं सांगतो तुम्हाला हा मुलगा एवढा चांगला होत करू सगळं करणारा पण आज मागे ठेवला गेला आणि नंतर आज तुम्हाला खरी ओळख जर कोणी दिली असेल तर लक्षात ठेवा शिवसेनेने दिली हा पक्ष कधी विसरू नका जसं मी सांगतो सन्मान शिंदे साहेबांना मी आयुष्यात कधी सोडणार नाही सोडू शकत नाही जर सोडलं तर देव मला माफ करणार नाही तशीच गत तुमची झालेली आहे लक्षात ठेवा शिवसेनेने तुम्हाला ओळखलं तुम्हाला उमेदवारी दिली आणि आज तुम्हाला रिंगणात उभं केलं सगळे दिग्गज जिथे जिथे उभे आहेत नगराध्यक्ष पदासाठी जिथे उभे आहेत तिथे शिवसेनेने तुम्हाला उभं केलं हे उपकार कधी शिवसेनेचे विसरू नका हे उपकार कधी शिंदे साहेबांचे विसरू नका आणि केसरकर साहेबांचे विसरू नका <प़ाला> आणि आपण सेवा करण्यासाठी ते मैदानात उतरलेलो आहे आता पूर्वी काय झालं ते सोडून द्या आता तुम्हाला लोकांना जसा डेव्हलपमेंट प्लॅन केसरकर साहेबांना अभिप्रेत आहे जसा डेव्हलपमेंट प्लॅन वालावलकरांना अभि अभिप्रेत आहे तसं तुम्हाला काम करावं लागेल मंत्रालयाला ला। जे काय प्रपोजल पाठवायचे आहेत आता एवढी काम आता झालेली आहेत जी काय उरली सुरली काम आहेत हे मंदिर लक्षात ठेवा ती नगरपालिका असेल ते आपलं मंदिर आहे तिथे पवित्रच लोक गेली पाहिजे अपवित्र लोकांचं ते काम नाही त्यांच्यावर एकही डाग नाही अशी लोक तिकडे गेली पाहिजे मी तर साहेब जेव्हा मालवणची निवडणूक लागली सगळ्या उमेदवार तिकडे पण ट्वेंटी प्लस वन आहे सगळ्या उमेदवारांना घेऊन देव रामेश्वराच्या मंदिरात गेलो मी बोलत तिकडे हात लावून सांगा की तुम्ही त्या नगरपालिकेमध्ये निवडून आल्यानंतर कधीच भ्रष्टाचाराचा डाग तुमच्यावर लागणार नाही एक एक दिवसात काम होणार अशी ती नगरपालिका तुम्हाला चालवायची लक्षात ठेवा कुठलाही डाग तुमच्यावर लागता कामा नाही जर तुमच्यावर डाग लागला तर इतके वर्ष चार टर्म त्याच्यामध्ये चा मंत्री त्याच्यामध्ये आमदार केसरकर साहेब जे काही काम करतायत ना ते रिझल्ट देणारे आमदार आहेत ते रिझल्ट देणारे माझी मंत्री आहेत आणि म्हणून त्यांच्या नावाला कुठे डाग लागेल असं तुमच्याकडून एकवीस लोकांकडून होता कामा नाही आणि केसरकर साहेबांना निवडणूक कशी जिंकायची हे आपण सांगूच शकत नाही युनिव्हर्सिटी <laughs> आहे आम्ही जेव्हा तिकडे होतो तेव्हाही सगळ्या निवडणुका केसरकर साहेब जिंकायचे आम्हाला हैराण करून टाकायचे तेव्हाही पण त्यांचा स्वभाव मी एक कळ मला एक राजकारणामध्ये कळलं जेव्हा लोकांना तुम्ही पटताना तुम्ही मनात घर करता तिथून त्या माणसाचा कोणच पराभव करू शकत नाही आणि म्हणून नागेश गावडेजी तुम्ही लोकांच्या मनात घर करा केलंच असेल मी तुमच्याबद्दल माहिती काढूनच आलोय तुम्ही, तुम्ही मनात घर केलंच असेल पण असं घर करा की पुढचे पंचवीस वर्ष त्या नगरपालिकेवर फक्त शिवसेनेचा झेंडा फडकला पाहिजे असं काम तुम्ही त्या नगरपालिकेमध्ये उभं करा कारण का मार्केटिंग कोण करते ते सोडून द्या कोणी तुमच्यावर अन्याय केला ते सोडून द्या तुम्हाला शिवसेनेने उमेदवारी दिली आहे पुढचे पंचवीस वर्ष तुम्ही असाल नसाल निलेश राणे असेल नसेल सचिन वालावलकर असेल नसेल पण लोकांनी ऑटोमॅटिकली त्या नगरपालिकेवर शिवसेनेचाच झेंडा तिकडे लावला पाहिजे अशी नगरपालिका तिथे आपल्याला काम करून दाखवायचे कोण काय करते ते सोडून द्या येणाऱ्या काही काळामध्ये तुम्हाला अनेक आमिष दाखवले जातील तुमच्यापर्यंत काही पोहोचलेही असेल ते सगळं घ्या आणि शिवसेनेला मतदान करा कोणी नाही म्हणू नका कारण का लक्ष्मी आहे लक्ष्मीला वाईट वाटू नये असं काही करू नका ते सगळं घ्या लक्षात ठेवा आणि आमच्या नागेश गावडे आणि वीस उमेदवारांना आपण निवडून द्या एवढं सांगण्यासाठी मी इथे आलो कारण का आज घेतले मी अनेकांना सांगतो गेला आज घेतले हे घेऊन जो पक्ष हे सगळं देतोय आणि त्यांचे जर उमेदवार तिकडे निवडून आले तर विचार करा ते नगरपंचायतीत किंवा ते नगर परिषदेमध्ये गेले ते काय काम करणार आहे तुमची काय सेवा करणार आहेत त्यांना फक्त एवढंच दिसेल अरे मी पैसे देऊन निवडून आलो आहे मी कशाला समोरच्याचं काम करू काय या शहराचं देणं घेणं आहे मी कशाला विकास काम करू मी पैसे देऊन आलो आहे मतदारांना विकत घेऊन आलोय मी कशाला या शहराचं काम करू ही समज त्या नगरपालिकेमध्ये कधी जाता कामा नाही ती सेवा होणार नाही ती नगरपालिका विकत घेतील लोक काय वाटेल ते करतील सगळे रेट आता जे चालू आहेत ना त्याच्या डबल रेट मध्ये परत वसुली करतील काय रेट आहे वा? मला वाटलं पहिलं कोणाचा सा पगार सांगताय थक्क झालो मी अच्छा आम्ही तिकडे होतो आम्हाला तरी तेव्हा सांगायचं सा। चाललंय आपण निवडणुका कुठल्या दिशेने घेऊन चाललो कशासाठी पाहिजे ह्या सगळ्या निवडणुका अहो सन्मान्य केसरकर साहेब सांगत होते अरे आपण युती करूया सगळ्या जागा आपण जिंकूया महायुतीमध्ये आपण लढूया एक तारखापर्यंत एक एकवीस तारखेपर्यंत मी तुम्हाला मोठेपणा सांगतो केसरकर साहेबांचा इतका सिनियर माणूस सत्तरी पार केलेला माणूस कुठे कुठे गेले कोणाकोणाला भेटले सगळ्या नेत्यांना भेटून की साहेब युती झाली पाहिजे मी त्यांना एकदा रिक्वेस्ट केली की साहेब राणेसाहेब पण युती झाली पाहिजे राणे साहेबांना दोन वेळा भेटले अजून एका माणसाने काय करावं किती वेळा पायावर पडावं मी काही लोकांना भेटलो आमचे सन्मान्य उदयाची सामान अनेकांना भेटले ही युती झाली पाहिजे असं सांगत होते आम्ही कुठे कमी पडत होतो असं नाही त्यांची एक समज झाली हे घाबरलेली काय हे घाबरून आमच्याकडे युती मागतायत की काय पण मागच्या दहा दिवसामध्ये शिवसेनेने जे दाखवलं